नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेचा पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग आहे. जर तुम्हाला पुढील भागाचा आनंद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, तुम्हाला जर सायली आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन ऑलवर सेट करा, म्हणजेच अशा प्रकारचे सिरियलचे भाग सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. सायलीसाठी हा व्हिडिओ शेअर करा. साक्षीच्या परिस्थितीची चर्चा केली आहे, जिथे तिला न्यायालयात तिच्या वकिलांनी केस दुसरीकडे वळवण्याचा सल्ला दिला आहे. साक्षीदाराला तीन वेळा खोटे बोलल्याबद्दल अडचणीत येण्याचा धोका असतो आणि जर ती केस एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी हलवू शकली नाही तर तिला तुरुंगात जावे लागू शकते. अथर्व स्पष्ट करतो की तो साक्षीचा भाऊ नाही, ज्यामुळे साक्षीची परिस्थिती आणखी कठीण होते. साक्षी उघड करते की प्रिया तन्वी नाही आहे, ज्यामुळे केस एका महत्त्वाच्या वळणावर येते. साक्षी पुराव्यांसह सिद्ध करते की प्रिया तन्वी नाही आहे आणि या खुलाशाने सर्वांनाच धक्का बसतो. मधुभाऊंनी आणखी एक मोठा खुलासा केला आहे. रत्नागिरीकडे जाणाऱ्या अथर्वला अर्जुन आणि चैतन्य थांबवतात. अथर्व पनवेलला जाण्यास तयार नाही, कारण त्याला भीती आहे की महिपत शिखरे त्याला मारतील म्हणून. अर्जुन त्याला समजावून सांगतो की तुझ्यामुळे कोणाचा तरी जीव वाचू शकतो. अर्जुनने अथर्वला समजावून सांगितले की साक्षी आणि महिपत शिखरे यांना तुरुंगात पाठवता यावे म्हणून त्याला वेळेवर न्यायालयात पोहोचणे महत्त्वाचे आहे. जर दोघेही तुरुंगात गेले तर अथर्वला कोणताही धोका राहणार नाही. सायली कोर्टात जाण्यासाठी तयार होत होती, पण अर्जुनचा फोन आला नव्हता, ज्यामुळे ती काळजीत पडली. तिने देवी आईला प्रार्थना केली की सर्व काही व्यवस्थित होईल आणि अर्जुन वेळेवर परत येईल. न्यायालयात पवारांच्या वकिलांनी अर्जुनच्या अनुपस्थितीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आणि सांगितले की जर तो आला नाही तर खटला बंद केला जाईल आणि मधुकर पाटील यांना तुरुंगात पाठवले जाईल. अर्जुन एक भव्य एंट्री करतो, ज्यामुळे साक्षी आणि महिपत गोंधळून जातात. अर्जुन अथर्वला दरबारात आणतो आणि त्याला सत्य सांगण्यास सांगतो. अथर्व सांगतो की मी जिवंत आहे आणि अन्नपूर्णा ट्रस्टमध्ये काम करतो. त्यांनी महाशिवरात्रीच्या दिवशी घडलेल्या घटनेचा उल्लेख केला आणि तेव्हा त्याला कळले की त्याची मृत्यूपत्रे न्यायालयात सादर करण्यात आली आहेत. अथर्वने स्पष्ट केले की ही कागदपत्रे कशी वापरली गेली हे त्याला माहिती नाही. या खुलाशामुळे न्यायालयात खळबळ उडाली आणि तो काय म्हणाला हे ऐकण्यासाठी सर्वजण उत्सुक झाले. न्यायाधीशांनी महिपत शिखरे आणि साक्षी यांच्या आधार कार्ड आणि इतर कागदपत्रांच्या सत्यतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आणि म्हटले की ही व्यक्ती जिवंत आहे आणि तो त्यांचा भाऊ नाही. यावर अथर्वने आपल्या जीवाला धोका असल्याचे सांगत न्यायालयाकडे संरक्षण मागितले. त्याने स्पष्ट केले की त्याला भीती होती की साक्षी आणि महिपत त्याला मारतील, म्हणून तो आधी साक्ष देण्यास तयार नव्हता. न्यायाधीशांनी त्याला काळजी करण्याची गरज नाही असे आश्वासन दिले. अर्जुनने पुन्हा एकदा परिस्थिती स्पष्ट केली आणि म्हटले की आता हे प्रकरण उघड आणि स्पष्ट झाले आहे. त्याने सांगितले की साक्षीने तीनदा खोटे बोलले आहे आणि आता तिला शिक्षा झाली पाहिजे.
वकील विचार करायला भाग पाडतो की जर साक्षी दोषी असेल तर तन्वी तिला का वाचवत आहे. यावर साक्षीच्या वकिलाने त्याला सूचित केले की त्यांना केस वळवावी लागेल जेणेकरून साक्षीला वाचवण्यासाठी एक नवीन योजना बनवता येईल. साक्षी आणि तिचे वकील तन्वी किल्लेदारकडे केस वळवण्याचा प्रयत्न करण्याचा निर्णय घेतात, कारण हे सर्व तिला वाचवण्याच्या प्रयत्नात घडले आहे. या योजनेअंतर्गत ते सिद्ध करण्याचा प्रयत्न करतील की साक्षीचे कृत्य दुसऱ्याच्या सांगण्यावरून झाले होते. अशा प्रकारे साक्षी आणि तिचे वकील त्यांची भूमिका मजबूत करण्यासाठी आणि केस त्यांच्या बाजूने वळवण्यासाठी एक नवीन रणनीती आखतात. साक्षी अचानक न्यायालयात एक मोठा खुलासा करते, ज्यामध्ये ती उघड करते की तन्वी किल्लेदार ही प्रत्यक्षात प्रिया मधुकरची मुलगी आहे. हे ऐकून सर्वांनाच धक्का बसला, विशेषतः मधुभाऊला. साक्षी म्हणते की तन्वीने तिला खोटे बोलण्यास भाग पाडले आणि विलासच्या हत्येचा कट रचला. तन्वीने त्यांना या प्रकरणात गुंतवण्याचा प्रयत्न केला होता, असे त्यांनी स्पष्ट केले. या खुलाशानंतर कोर्टातील वातावरण तापले. प्रिया लगेचच ते नाकारते आणि म्हणते की हे सर्व खोटे आहे आणि तिने विलासला मारले नाही. दोन्ही महिला एकमेकांवर दोषारोप करू लागल्या, ज्यामुळे परिस्थिती आणखी तणावपूर्ण झाली. साक्षी तिच्या भूमिकेवर ठाम आहे तर प्रिया तिच्या निर्दोषतेचा दावा करते. महित्त आणि इतर लोक सत्य काय आहे याबद्दल गोंधळले होते. साक्षी म्हणते की तिने आतापर्यंत तन्वीला मदत केली आहे, पण आता तिला सत्य सांगावे लागेल. न्यायालयात या प्रकरणाने पूर्ण वळण घेतले आणि पुढे काय होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. साक्षी आणि प्रिया यांच्यातील वादामुळे खटला आणखी गुंतागुंतीचा होतो, ज्यामुळे न्यायाधीशांना परिस्थिती हाताळण्यात अडचण येते. साक्षी न्यायालयात तिच्या विधानाचे स्पष्टीकरण देत म्हणते की तिच्याकडे प्रियाच्या बालपणीचे अनेक कागदपत्रे आणि छायाचित्रे आहेत, ज्यावरून प्रिया प्रत्यक्षात किल्लेदारांची मुलगी नसल्याचे सिद्ध होते. हा तोच फोटो आहे जो प्रियाने लहानपणी काढला होता. मधुभाऊंनीही पुष्टी केली की हा प्रियाचा लहान असतानाचा फोटो होता. अर्जुन या प्रकरणाची अधिक चौकशी करण्याचा निर्णय घेतो. त्याने साक्षीला विचारले की तिने हे सर्व त्याला आधी का सांगितले नाही. साक्षीने उत्तर दिले की ती सर्व काही सांगण्यास तयार आहे. तिने सांगितले की विलासची हत्या झाली त्या रात्री प्रिया तिथे होती आणि तिनेच ही हत्या केली होती. साक्षीने असाही आरोप केला की प्रियाने तिला ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न केला आणि पैशांची मागणी करण्यास सुरुवात केली. साक्षीच्या या खुलाशाने सर्वांना धक्का बसला आणि या प्रकरणाने एक नवीन वळण घेतले. आता अर्जुनला सत्य काय आहे हे समजणे कठीण होत होते आणि सर्वांच्या नजरा पुढे काय होणार याकडे लागल्या होत्या. साक्षीने कोर्टाला असेही सांगितले की तिने प्रियाला पटवून देण्याचा प्रयत्न केला होता की मधुभाऊंवर आरोप करण्यासाठी तिला मदतीची आवश्यकता आहे. प्रियाने साक्षीला आश्वासन दिले की ती तिला या बाबतीत मदत करेल, पण प्रत्यक्षात तिचा हेतू काहीतरी वेगळाच होता. अर्जुनने प्रश्न उपस्थित केला की प्रियाला असे करण्याची गरज का पडली.
साक्षी सांगते की प्रियाला किल्लेदार कुटुंबात प्रवेश करण्यासाठी पैशांची आवश्यकता होती आणि तिने हे प्रकरण स्वीकारले. प्रियाच्या वकिलाने न्यायालयात युक्तिवाद केला की साक्षीदाराच्या जबाबात कोणतेही ठोस पुरावे नाहीत आणि हे सर्व कटाचा भाग असू शकतो. मधुकर पाटील यांनीही प्रिया प्रत्यक्षात तन्वी नसल्याचे पुष्टी केली, ज्यामुळे प्रकरण अधिक गुंतागुंतीचे झाले. अर्जुनला सत्य काय आहे हे समजले नाही आणि तो पूर्णपणे गोंधळला. न्यायालयात वकिलाने एका आठवड्याचा ब्रेक मागितला जेणेकरून पोलिसांना या प्रकरणाची सखोल चौकशी करता येईल. साक्षीने या ब्रेकला तिच्या संघासाठी एक संधी म्हणून पाहिले तर अर्जुन परिस्थितीबद्दल चिंतित होता. साक्षीला तिची योजना यशस्वी वाटते आणि ती म्हणते की आता त्यांच्याकडे आठ दिवस आहेत ज्यामध्ये ते काहीतरी महत्त्वाचे करू शकतात. अर्जुनला वाईट वाटत होते कारण त्याला समजत नव्हते की त्याला कोणती दिशा घ्यावी. आता अचानक या प्रकरणात एक नवीन वळण येते ज्यामुळे साक्षीला आनंद होतो की ज्यामध्ये प्रियाने खून केला हे देखील समाविष्ट आहे. साक्षीच्या या खुलाशाने सर्वांनाच धक्का बसला आहे आणि आता प्रश्न असा निर्माण होतो की प्रिया खरोखरच हत्येत सहभागी आहे की नाही. कल्पना आणि अश्विन या परिस्थितीबद्दल चिंतेत आहेत. अश्विन म्हणाला की जर मधुभाऊंनी प्रियाविरुद्ध पुरावे सादर केले असतील आणि त्यात त्यांचे नाव असेल तर ते पुरावे खोटे असण्याची शक्यता नाही. या सगळ्यात प्रियाला खूप असहाय्य वाटत आहे. तिला काय बोलावे किंवा कुठे लपावे हे कळत नाही. साक्षीने प्रियाला अशा प्रकारे अडकवले आहे की आता तिला ना कोणाचा आधार आहे आणि ना ती कोणाची मदत मागू शकते. प्रियाची प्रकृती इतकी बिकट झाली आहे की तिला घराबाहेर काढण्याची चर्चा आहे. आता हे पाहणे बाकी आहे की मधुभाऊ आणि सायली हे कसे सिद्ध करतील की सायली हीच खरी तन्वी आहे आणि प्रियाला या प्रकरणात कशी शिक्षा होईल. या सर्व प्रश्नांची उत्तरे येणाऱ्या भागामध्ये मिळतील. मित्रांनो, तुम्हाला अशा प्रकारच्या दररोज सिरियल बघायच्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल वर सेट करा, जेणेकरून सर्वात आधी तुमच्यापर्यंत सिरियल पोहोचेल. धन्यवाद.